काळ्या बाजारात विक्रीसाठी जात असलेला रेशन अठ्ठावीस लाख रुपये किमतीचा रेशन तांदूळ अपर पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली शेगाव पोलिसांनी जप्त केल्याची घटना एकवीस मार्च रोजी कालखेड या रोडवरील राधास्वामी सत्संग गेटसमोर सकाळी नऊ वाजून दहाच्या दरम्यान घडली. पाचशे त्रेचाळीस कट्टे तांदूळ काळ्या बाजारात विक्रीकरिता घेऊन जाण्याचा संशय असलेला टूक अपर पोलीस अधीक्षक यांच्या पथकाने हा ट्रक पकडला असून अठ्ठावीस लाख आठ हजार सहाशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल व एक वाहन जप्त करण्यात आले आहे. भोनगाव फाटाकडून येणारा ट्रक क्रमांक एम एच तीस जी डी चोवीस एकोणऐंशी हा ट्रक थांबवून चालकास ट्रकमध्ये काय आहे असे विचारले असता त्याने अगोदर उडवाउडवीची उत्तरे दिली व नंतर ट्रकमध्ये तांदूळ भरलेले पाचशे त्रेचाळीस कट्टे आढळल्याचे सांगितले. सदर माल कोठून आणला व कोठे घेऊन जात आहे त्याचे कागदपत्र दाखवा असे विचारले असता त्याने न्यू राहुल ट्रेडर्स, पळशी झाशी, तालुका संग्रामपूर, इन्काईस नंबर एकशे तीन दिनांक वीस मार्च दोन हजार चोवीसची पावती दाखवली. सदर ट्रकमधील तांदूळ हा पळशी झाशी, तालुका संग्रामपूर येथून आणला असून राहुल अरुण मारोडे अस यांचा असल्याचे समजते. M C N news मराठीकरिता रवी शेगोकार, शेगाव.